लागलं त्या यशवंत देवांचं संगीत. स्वर आहे अरुण दात्यांचा, खमाज रागातील ही रचना. टोंगळे सर, खरं तर ज्या काळामध्ये जगजीत सिंग गझल गात होते त्या काळामध्ये बरीचशी गायक समांतर गझल गात होती, पण ज्याला आपण गाणं गळ्यावर रुजवणं म्हणतो ते खरं तर रसिक श्रोत्यांच्या गळ्यापर्यंत गाणं ज्यांनी पोहोचवलं, ती जगजीत सिंगची गझल असेल तसाच प्रयोग खरं तर मराठीमध्ये झाला आणि ही मराठीतलं भावगीत मराठी रसिक श्रोत्यांपर्यंत ज्यांनी पोहोचवलं. खरं तर भावगीत आणि अरुण दाते ही खरं तर एक दोन समानार्थी शब्द आहेत की काय असं आम्हाला वाटायला लागतं. भातुकलीच्या खेळामधली असेल मी नसेल मी, डोळ्यात सांजवेळी, अखेरीच येतील माझ्या, यासारखी अनेक भावगीतं ज्यांनी भावगीतांमध्ये आपला ठळक ठसा खरं तर नोंदवला, अशा अरुण दाते यांच्या आवाजाने अजरामर झालेली सुंदरशी रचना आपण ऐकूयात. या जन्मावर या जगण्यावर.